नागमाता kadru कारस्थानी स्त्री आहे. गरुडमाता vinta मत्सरी आहे, पण ती कारस्थानी मात्र नाही. kadru मात्र कारस्थानी सुद्धा आहे आणि मत्सरी सुद्धा आहे. kadru आणि vinta दोघीही सख्या बहिणी. दक्ष प्रजापती, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र दक्ष प्रजापती यांच्या या कन्या, दोघीही सख्या बहिणी. यांचा विवाह kashyap ऋषींशी होतो. सख्या बहिणी सख्या सवती बनतात, पण दोघीही अगदी मनोभावे आपल्या पतीची सेवा करतात. त्यांच्या सेवेनं तृप्त झालेले kashyap ऋषी त्यांना आशीर्वाद, वरदान मागण्यास सांगतात. तेव्हा kadru म्हणते की मला बलशाली असे हजार पुत्र हवेत. तर vinta म्हणते की मला कद्रूच्या पुत्रांच्या पेक्षाही अधिक बलशाली असे दोनच पुत्र हवेत. म्हणजे vinta मत्सरी आहे, तिच्या मनात आपल्या बहिणीबद्दल ईर्ष्यासुद्धा आहे, पण ती कारस्थानी कशी नाही हे आपण पुढं पाहू. मग त्यांच्या इच्छेप्रमाणे फळ मिळेल असा kashyap ऋषी त्यांना आशीर्वाद देतात. त्यानंतर काही काळानं दोघीही गर्भधारण करतात आणि त्यांची गर्भधारणा झाल्यानंतर kashyap ऋषी अरण्यामध्ये तपश्चर्येसाठी निघून जातात. त्यानंतर काही काळानं, बऱ्याच काळानं kadru हजार अंड्यांना जन्म देते, तर vinta दोन अंड्यांना जन्म देते. आणि त्यानंतर दोघीही आपापल्या अंड्यांची अत्यंत योग्य प्रकारे व्यवस्थित काळजी घेत राहतात. पाचशे वर्ष उलटतात आणि पाचशे वर्षानंतर कद्रूच्या हजार अंड्यामधून त्यांची कवचं फोडून हजार नागांचा जन्म होतो. kadru नागमाता बनते. पण विनतेची अंडी मात्र अजून पक्व झालेली नसतात आणि ती अजून माता बनलेली नसते. त्यामुळं ती मत्सरग्रस्त होते आणि घाईघाईनंच आपलं एक अंड फोडते. त्यावेळी त्या अंड्यामधून अर्धविकसित असं एक बालक जन्माला येतं. हे अर्धविकसित बालक म्हणजे अरुणदेव. त्याचे मांडीपासून खाली पायाचे भाग विकसित झालेले नसतात, तर शरीराचा वरचा भाग विकसित झालेला असतो. असं अर्धविकसितपणे आपणाला आपल्या आईनं जन्माला यायला भाग पाडलं आणि याचं कारण केवळ तिला आपल्या बहिणीबद्दल म्हणजे कद्रूबद्दल वाटणारा मत्सर हे लक्षात आलेलं हे बालक अरुणदेव आपल्या मातेला म्हणजे विनतेला असा शाप देतं की ज्या बहिणीचा मत्सर वाटल्यामुळं तू मला असं अर्ध अर्धवट विकसित स्वरूपात जन्माला यायला लावलेलं आहेस, त्या बहिणीचं तुला पुढे पाचशे वर्ष दासीपण पत्करावं लागेल, तू तिची दासी होशील. आणि असा शाप देऊन हे अर्धवट अर्धविकसित बालक आकाशात निघून जातं. त्याला सूर्यदेवाचा सारथी, सूर्यदेवाच्या रथाचा सारथी म्हणून त्याची नेमणूक केली जाते. पण हे अर्धविकसित बालक आणि त्यानं जाण्यापूर्वीच विनतेला सांगितलेलं असतं की तुझं अंड, तुझं दुसरं अंड जे आहे त्याची मात्र तू नीट काळजी घे आणि त्या अंड्यामधून पुढं पाचशे वर्षांनी जो पुत्र तुझा जन्माला येईल तो तुझी कद्रूच्या दास्यत्वातून मुक्तता करील. आणि हे तिनं त्यानं सांगितलेलं असल्यामुळं vinta आपल्या दुसऱ्या अंड्याची नीटपणे काळजी घेते. पण मधल्या काळात, मधल्या पाचशे वर्षाच्या काळात म्हणजे तिचा दुसरा पुत्र अजून जन्मायचा आहे, या काळात विनतेला कद्रूचं दासी दा दास्यत्व पत्करावं लागतं. त्याचं काय होतं की कद्रूला असं तिच्या मनात येतं, तिच्या मनात आपल्या बहिणीबद्दल द्वेषभावना आहे की काय कोण जाणे, तशी ती असावी. त्यामुळंच तिच्या मनात असं येतं की विनतेला आपण आपली दासी बनवावं आणि त्यामुळं ती एक कारस्थान रचते. ती विनतेला फसवून तिला आपलं दासी कसं बनवता येईल याचं एक कारस्थान तिच्या मनामध्ये रचते. आणि एकदा बोलत असताना ती विनतेला म्हणते की इंद्राचा, देवराज इंद्राचा अश्व उच्चश्रवस हा अश्व आपण दोघींनीही पाहिलेला आहे. हा उच्चश्रवस हा अश्व समुद्रमंथनामधून प्राप्त झालेला अश्व, अत्यंत तेजस्वी अशा निष्कलंक शुभ्र वर्णाचा हा अश्व, सात शिर सात मुख असलेला हा अश्व, निष्कलंक शुभ्र वर्णाचा हा अश्व आपण पाहिलेला आहे. पण तू त्याचं नीट निरीक्षण केलेलं आहेस का? हा अश्व कसा आहे हे मला एकदा सांग बरं. तेव्हा मी vinta म्हणते की त्यात काय सांगण्यासारखं, हा अश्व निष्कलंक शुभ्र वर्णाचा आहे. त्यावेळी kadru तिला म्हणते की तसं नाही, त्याचं बाकीचं शरीर जरी शुभ्र वर्णाचं असलं तरी त्याची शेपटी मात्र काळ्या रंगाची आहे, हा त्याचा त्याच्यातील दोष आहे.
ही गोष्ट विनतेला पटत नाही. अर्थातच तिला माहीत असतं की हा उच्चश्रवस हा अश्व निष्कलंक असा शुभ्रवर्णाचा आहे. त्यामुळं ती म्हणते की असं मुळीच नाही. दोघीमध्ये वादविवाद सुरू होतो. तेव्हा kadru तिला म्हणते की ठीक आहे, आपण उद्या दोघी इंद्राच्या बागेमध्ये जाऊ आणि तिथं पुन्हा एकदा या अश्वाचं उच्चश्रवसचं दर्शन घेऊ आणि जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे हा अश्व निष्कलंक शुभ्र वर्णाचा असला, त्याची शेपटी जर काळी नसली तर मी तुझी दासी होईन आणि जर माझ्या म्हणण्याप्रमाणे त्या अश्वाची शेपटी काळ्या रंगाची असली तर तुला माझं दास्यत्व पत्करावं लागेल, अशी पैज आपण लावूया. या गोष्टीला vinta तयार होते, कारण तिला खात्रीपूर्वक माहीत असतं की या अश्वाची शेपटीसुद्धा पांढऱ्या वर्णाची, पांढऱ्या शुभ्र वर्णाचीच आहे. अशी पैज लागल्यानंतर रात्रीच्या वेळी kadru आपल्या हजार पुत्रांना बोलावते आणि ती त्यांना अशी आज्ञा देते की तुम्ही अत्यंत सूक्ष्म असं अणुरेणू एवढं, रोमा रोमा एवढं अत्यंत सूक्ष्म असं रूप घ्या आणि रात्रीच्या अंधारामध्ये उच्चश्रवसच्या शेपटीला जाऊन चिकटून बसा. तुम्ही अशा पद्धतीनं या शेपटीला झाकून टाका की ही शेपटी पूर्णपणे काळ्या रंगाची दिसली पाहिजे. ही आज्ञा तुम्ही जर पालन केली तर त्यामुळं मी पैज जिंकेन आणि vinta ही माझी दासी होईल. तिचं अशी आज्ञा ऐकल्यानंतर ज्या नागांना त्यातील तिच्या पुत्रापैकी ज्या नागांना तिची ही आज्ञा ही अत्यंत कारस्थानी स्वरूपाची आणि दुष्ट प्रवृत्तीनं प्रेरित झालेली आहे हे लक्षात येतं, असे काही nag, vasuki हा त्यांचा नेता, असे वासुकीसारखे आणि त्याच्या नेतेपण मान्य करणारे काही nag तिची आज्ञा पाळण्यास नकार देतात. तेव्हा kadru त्यांची माता त्यांच्यावर क्रोधित होते आणि ती त्यांना असा शाप देते की पुढं ज्यावेळी पुढं कधीतरी janmejay राजा आपला सर्पसत्र यज्ञ सुरू करील, त्या सर्पसत्र यज्ञामध्ये पडून त्यामध्ये तुमचा बळी जाईल, तुम्ही जळून भस्मसात व्हाल. खरं तर हे nag, तिची आज्ञा न पाळणारे nag हे सत्प्रवृत्तीचे होते, ते कटकारस्थानी वृत्तीचे नव्हते, ते चांगले होते. पण शाप तर माता, कारस्थानी वृत्तीची माता त्यांनाच देते. आणि इथून पुढं संपूर्ण महाभारतभर अगदी जन्मेजयाच्या सर्पसत्र यज्ञापर्यंत सुरू होते पसरलेली ही कथा ही न्याय अन्यायाची आणि सत्प्रवृत्ती आणि दुष्ट प्रवृत्ती यांच्यातील संघर्षाची कथा ती तर आपण बघतच आहोत.
पण राहिलेले कद्रूचे दुसरे जे पुत्र असतात, तिची आज्ञा पालन करण्यास तयार झालेले, ते अत्यंत सूक्ष्म रूपानं उच्चश्रवाच्या शेपटीस जाऊन चिकटून बसतात. त्यामुळं दुसऱ्या दिवशी ज्यावेळी kadru आणि vinta या अश्वाचं निरीक्षण करतात त्यावेळी त्याची शेपटी ही काळ्या रंगाची दिसते. त्यामुळं vinta साहजिकच पैज हरते आणि कद्रूची म्हणजे आपल्या बहिणीची दासी बनते. ती पुढं पाचशे वर्षापर्यंत तिचा दुसरा पुत्र गरुड याचा जन्म होईपर्यंत. आणि मग गरुड तिची तिच्या दासीपणातून मुक्तता करतो. तो तिची दासीपणातून कशी मुक्तता करतो हा कथाभाग आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.